हरिनामाचं सोनं दिल पांडुरंगानं, हरिनामाचं सोनं दिल पांडुरंगानं. भरून घ्या कुणी हातान कुणी सुपाना, भरून घ्या कुणी हातान कुणी सुपाना. हरिनामाचं सोनं दिल पांडुरंगानं, हरिनामाचं सोनं दिल पांडुरंगानं. भरून घ्या कुणी हातान कुणी सुपाना, भरून घ्या कुणी हातान कुणी सुपाना. पांडुरंगाने दिले टाळ, टाळ वाजवित जाईल काळ, टाळ वाजवित जाईल काळ. पांडुरंगाने दिले टाळ, टाळ वाजवित जाईल काळ, टाळ वाजवित जाईल काळ. हरिनामाचं सोनं दिल पांडुरंगानं, हरिनामाचं सोनं दिल पांडुरंगानं. भरून घ्या कुणी हातान कुणी सुपाना, भरून घ्या कुणी हातान कुणी सुपाना. पांडुरंगाने दिला मृदुंग, हरिनामाचा घ्यावा आनंद, हरिनामाचा घ्यावा आनंद. पांडुरंगाने दिला मृदुंग, हरिनामाचा घ्यावा आनंद, हरिनामाचा घ्यावा आनंद. हरिनामाचं सोनं दिल पांडुरंगानं, हरिनामाचं सोनं दिल पांडुरंगानं. भरून घ्या कुणी हातान कुणी सुपाना, भरून घ्या कुणी हातान कुणी सुपाना. पांडुरंगाने दिला विना, पंढरीची वारी करून पाहना, पंढरीची वारी करून पाहना. पांडुरंगाने दिला विना, पंढरीची वारी करून पाहना, पंढरीची वारी करून पाहना. हरिनामाचं सोनं दिल पांडुरंगानं, हरिनामाचं सोनं दिल पांडुरंगानं. भरून घ्या कुणी हातान कुणी सुपाना, भरून घ्या कुणी हातान कुणी सुपाना. चंद्रभागे तिरी पंढरपूर, साधू संताचे माहेर घर, साधू संताचे माहेर घर. चंद्रभागे तिरी पंढरपूर, साधू संताचे माहेर घर, साधू संताचे माहेर घर. हरिनामाचं सोनं दिल पांडुरंगाना, हरिनामाचं सोनं दिल पांडुरंगाना. भरून घ्या कुणी हातान कुणी सुपाना, भरून घ्या कुणी हातान कुणी सुपाना. हरिनामाचं सोनं दिल पांडुरंगाना, हरिनामाचं सोनं दिल पांडुरंगाना. भरून घ्या कुणी हातान कुणी सुपाना, भरून घ्या कुणी हातान कुणी सुपाना, भरून घ्या कुणी हातान कुणी सुपाना.